आज आपण पाहणार आहोत, जर तुमचा गळा जर मोठा असेल आणि तुम्हाला जर भीती वाटत असेल तर गळा उतरेल माझा. बऱ्याच जणांना गळा मोठे आवडतात आणि मोठे शिवताना गळा उतरण्याची भीती असते, म्हणजे टेलर लोकंसुद्धा विचार करतात की बाबा गळा उतरेल हे, तर तो उतरूच नाही म्हणून एक ट्रिक्स आहे, ती ट्रिक्स आपण वापरायची आणि गळा एकदम परफेक्ट असा मोठा, तुम्हाला जेवढा मोठा पाहिजे आहे म्हणजे तुमच्या ब्लाऊजच्या साईजनुसार, तर तसा गळा आपण म्हणजे आपण आता कट करूया. तर ह्या ट्रिक्सने आपण हा गळा कट करायचा आणि किती तुम्हाला मोठा असेल तेवढ्या तुमच्या साईजमध्ये कट करा. ब्लाऊजचा गळा कधीच उतरणार नाही. तर ही ट्रिक्स कोणती आहे ती आपण पाहणार आहोत. आता मी गळा आणि शोल्डर ठेवलेला आहे पाच इंच, साडेपाच आहे गळा आणि शोल्डर हे साडेपाच ठेवलेलं आहे. तर आपण काय करायचं, गळा आहे तो आपण दोन इंच कट करायचा. म्हणजे हे बघा, आता हा दोन इंच कट केला, पण आपल्याला गळा मोठा पाहिजे आहे, तर आपण काय करायचं, आता तुम्हाला किती मोठा पाहिजे गळा त्यानुसार तुम्ही तुमचं माप टाकायचं. तर मी आता माझा गळा अकरा इंच आहे, तर मी हे अकरावर माप टाकते. आणि इथं मात्र तुम्हाला म्हणजे गळा जर मोठा हवा असेल, अति मोठा म्हणजे एकदम कुणाकुणाला खूप पसरट पाहिजे असतो गळा, तर इथं मी पावणे तीन ठेवते. किती, पावणे तीन, इथं पावणे तीन ठेवते आणि इथं दोन इंच ठेवते. म्हणजे तुमचा जो प्रश्न आहे सॉल्व्ह होणार आहे की गळा उतरण्याचा. बऱ्याच जणांचे गळे बऱ्याच जणाला गळे मोठे आवडतात, पण खाली उतरतात गळे, शोल्डर उतरतं, गळा उतरतो, तर ते उतरूच नाही म्हणून ही ट्रिक्स वापरायची आपण. आता इथं पहा, इथं आपण दोन इंच ठेवलं, इथं आपण पावणे तीन इंच ठेवलं. आता ह्याला आकार द्यायचा आपल्याला आणि हे पहा या टाईपमध्ये आकार द्यायचा आहे. आणि इथं आपण हे दोन इंचावर आपण हे असा आकार बरोबर दोन इंचावर न्यायचा. तो आता आपण हे कट करूया. म्हणजे तुमचा किती मोठा गळा असाल असला तरी तो म्हणजे पसरट म्हणजे जास्त असा शोल्डर वगैरे उतरणार नाही. तर हे आपण हे या प्रकारे कट करायचा. आता हे एवढं आपण इथं दोन इंच ठेवलं, इथं पावणे तीन इंच, म्हणजे गळा आपल्याला मोठा. आता पाहूया आपला किती गळा मोठा झालाय ती, तर पाहू शकता एवढा आपला गळा मोठा झालाय. आता हे म्हणतात शोल्डर. आता आपण काय करायचं, हे जे शोल्डर आहे, आता हे शोल्डर आपलं मापापेक्षा मोठं झालं, त्याला काय करायचं आपण, आता आपला गळा हा रुंदी आहे आणि आपण इथं काय करायचं, आपल्याला गळा आपल्याला हे दोन इंच ठेवायचा आहे आणि आता हे साडेतीन पावणे चार जवळ साडेतीन गळा झालाय. तर मी काय करणार, हे अर्धा इंच शोल्डर आपण कट करून टाकायचं, म्हणजे आपला गळा आपलं जे शोल्डर आहे दोन इंच ते आपलं बरोबर होणार. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस गळा कट करता त्यावेळेस तुमचं शोल्डर आहे तेवढं तुम्हाला म्हणजे जेवढं आहे त्याच्यापेक्षा एक इंच तुम्हाला जास्त ठेवायचं. तर आपण काय केलंय आता हे आपल्याला तीन इंच दोन इंच शोल्डर तयार पाहिजे, म्हणून आपण काय केलं हे अर्धा ते पाऊण इंच आपण हे कट करून टाकलं शोल्डर. आता म्हणजे आपलं आता हे माप आहे ते परफेक्ट झाले आणि गळा सुद्धा आता आपला उतरणार नाही आणि म्हणजे असा ढिल्लाही पण पडणार नाही. तर त्यासाठी ही ट्रिक्स वापरायची आणि गळा बरोबर वर ठेवायचा आहे दोन इंच, खाली ठेवायचा अडीच ठेवा, पावणे तीन ठेवा, कोणी कोणी तीनही ठेवतं, खूप ब्रॉड त्यांना पाहिजे असेल तर तर तुम्ही या प्रकारे करू शकता. तर ही खूप महत्त्वाची ट्रिक्स आहे, गळा उतरणार नाही आणि शोल्डरसुद्धा तुमचं उतरणार नाही आणि गळा लूज पडणार नाही. तर हे आपण ही ट्रिक्स वापरली आणि हा गळा आपल्याला आपण हे कट करून घेतलाय. तर आता आपण हे स्टिच करून घेऊया, पलटून घ्यायचं आपल्याला गळा पलटी करून घ्यायचा आहे, कारण याला आपल्याकडं कपडा थोडासा कमी आहे. तर आपण हे पलटी करून घेऊया गळा. आता आपला गळा आपण पलटून घेतल्यावर कसा दिसतो ते पाहूया या टाईपमध्ये. आता म्हणजे तुम्ही जर नवीन असाल तर याला आपलं पिनअप करून घ्यायचं, म्हणजे हलणार नाही. आता हे आपण हे हे इथं शोल्डरला एक लावायचं, या ठिकाणी एक लावायचं आणि इथं खाली एक लावायचं, म्हणजे शोल्डर आपला अजिबात हलत नाही. आता आपण काय करायचं, हे व्यवस्थित हे पलटवण्यासाठी आणि हे पिना लावल्यामुळं काय होतं, कपडा अजिबात इकडं तिकडं जात नाही, हलत नाही आणि चोळसुद्धा येत नाही. आता वर घेतलं आपण हे करून, तसंच आपल्याला खाली पण पलटून घ्यायचं. आता हे आपण पिनअप केलेलं काढून टाकायचं. या टाईपमध्ये आपण हे कट करायचं. थोडंसं अंतर सोडून कट करायचं, नाहीतर आपण जी टीप मारली ते दोरा कट होऊ नये याची काळजी घ्यायची. आणि हे टिकली असल्यामुळं ह्याला शक्यतो हे पलटूनच घेतात. तर या प्रकारे व्यवस्थित असं हे पलटून घ्यायचं. तर पाहू शकता याप्रमाणे गळा आपला. आता तुम्ही म्हणजे अस्तर टिच करायच्या अगोदर प्रेस सुद्धा करू शकता, म्हणजे गळा असा व्यवस्थित टाईट, एकदम टाईट ह्या बसल्या जातो. तर या प्रकारे आपला हा गळा तयार झाला आहे, म्हणजे पलटून घेतलेला गळा असा हे फिनिशिंगमध्ये येतो. आता आपण याला आता ह्या गळ्याला तुम्हाला म्हणजे टीप मारायची की छोटीशी आपण हातशिलाई सुद्धा आतून करून घेऊ शकतो, कारण तुम्हाला जर याच्यावर टीप नको असेल तर याला तुम्ही म्हणजे तुरपई सुद्धा करून घेऊ शकता. आणि याला प्रेसने आपण ही एकदम असं हे करायचं, तर आपण प्रेस लावूया. तर याला प्रेसने आपलं हे सेट करून घ्यायचं, गळा एकदम परफेक्ट. तर पाहू शकता ब्लाऊजला प्रेस केल्यामुळं ब्लाऊज एकदम परफेक्ट असं फिनिशिंगमध्ये येतं.
आता काय करायचं, हे हे जे सेंटर आहे हे आपण इथं ठेवायचं आणि हा टक्स द्यायचा. हे सेंटर इथं ठेवायचं बरोबर इथं आणि हा टक्स द्यायचा. म्हणजे कमी जास्त अजिबात होत नाही, एक सारखं. तर पाहू शकता हे पलटून घेतले आणि आपण याला वर टीप इथं टीप न देता आपण आतून याला आपण तुरपई कशी करतो तर ह्याला आपण तुरपई करून घेणार आहोत. म्हणजे जी फिनिशिंग पाहिजे आहे आपल्याला ती फिनिशिंग येते परफेक्ट. तर पाहू शकता या प्रकारे आपल्याला पलटून घेतलेलं ब्लाऊज आणि गळा एकदम शोल्डर कधीच उतरणार नाही या टाईपमध्ये तुम्ही जर केलं. आणि तुमच्याकडे जर मोठे ब्लाऊज गळे मोठ्या ब्लाऊजचे गळे येत असते, गळ्यावाले ब्लाऊज येत असतील तर तुम्ही ही ट्रिक्स वापरायची आणि गळा कट करायचा. तर पाहू शकता या प्रकारे आपलं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे मागचा पार्ट.